आपल्या लोकांची आपली वाहिनी A V D news Marathi. आपल्या शहरातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आपल्या A V D news Marathi चॅनलला सबस्क्राईब करा आणि लाईक शेअर करून पहा शहरातील ताज्या घडामोडी थेट मोबाईलवर. आज शिवसेना पक्षप्रमुख उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या वाढदिवसानिमित्त अंबरनाथमधील प्राचीन शिवमंदिरात कल्याण शिवसेना जिल्हाप्रमुख धनंजय बोडारे आणि शिवसैनिकांच्या वतीने रुद्राभिषेक करण्यात आला. यावेळी उद्धव ठाकरे यांच्या दीर्घायुष्यासाठी शिवसैनिकांनी प्राचीन शिवमंदिरात प्रार्थना केली. पुन्हा एकदा महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री होत असे साकडे शिवसैनिकांनी घातले आहे.
भाऊ म्हात्रे आणि आमचे शहर प्रमुख शहर अधिकारी अंकुश भांडे आणि युवा सेने सर्व पब्लिक यांच्या वतीनं इथं रुद्राभिषेक प्राचीन शिवमंदिरामध्ये केलेला आहे. मागणं एकच आहे की या महाराष्ट्रावर सध्या आसमानी संकट आहे ते जावं आणि सुलतानी संकट जे आहे ते जावं, या महाराष्ट्राला चांगले सुखीचे दिवस यावं, सर्व समाज एकत्र नांदो. जे समाजा समाजामध्ये विघ्न पड पडलेलं आहे, दरी निर्माण केलेली आहे, ती जाऊन एक चांगलं हे महाराष्ट्र निर्मितीसाठी पुन्हा एकदा पक्षप्रमुख उद्धवसाहेब ठाकरे यांना मुख्यमंत्री होण्यासाठी आणि त्यांचं आरोग्य राखण्यासाठी आम्ही हा रुद्राभिषेक केलेला आहे. त्याचबरोबर इतर लोकोपयोगी उप उपक्रम संपूर्ण जिल्ह्यामध्ये वेगवेगळे, मग शिक्षणाचे असतील, धार्मिक असतील आणि अन्नधान्य वाटप असेल, आरोग्य शिबिर असेल, रुग्णांना फळं वाटप असेल, असे वेगवेगळे उपक्रम या जिल्ह्यामध्ये या वेगवेगळ्या शहरामध्ये राबवले जातात. पुन्हा एकदा सर्व ULHASNAGAR वासियांतर्फे उद्धव साहेबांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा.